नमस्कार, आज आपण बघूया खमंग खुसखुशीत पोह्याचे पापड. 2 वाटी पोह्यापासनं हे पापड बनवलेले आहेत. पीठ न शिजवता न कुटता हे पापड बनवणार आहे. शिवाय तेलाचा अजिबात वापर न करता हे पापड बनवलेले आहेत. लाटतेवेळी पिठाचा किंवा तेलाचा वापर सुद्धा केलेला नाही आणि तळल्यानंतर हा पापड दुप्पट तिप्पट फुलतो. पद्धतही खूप सोपी आहे बनवायची. चला तर मग बघूया अतिशय सोप्या पद्धतीने 2 वाटी पोह्यापासनं खमंग खुसखुशीत पोह्याचे पापड कसे बनवायचे ते बघूया. त्याच्यासाठी मी इथे 2 वाटी पोहे घेतलेले आहेत. कोणत्याही एका वाटीने मोजून घ्या. पोहे मोजून घेतल्यानंतर चाळून स्वच्छ निवडून घेतले. आता कढईमध्ये घालून पोहे गॅसच्या मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत 5 ते 7 मिनिटं. पोहे छान कुरकुरीत झाले पाहिजे इथंपर्यंत ते भाजायचे आहेत. भाजतेवेळी गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. फुल गॅसची फ्लेम ठेवली तर पोहे कच्चे भाजले जातात. त्याच्यामुळं गॅसच्या लो फ्लेमवरती 7 एक मिनिटं हे पोहे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेत आणि एका बाउलमध्ये काढून घेतले. आणि बघू शकता हे पोहे असे चुरल्यानंतर त्याचा चुरा झाला पाहिजे, असे पोहे छान भाजले पाहिजेत. तर आता हे पोहे भाजून झालेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. पोहे गार झाल्यानंतरच वाटून घ्यायचं. आता हे बारीक वाटून घेऊ आणि वाटून झालेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने या पोह्याची पावडर बनवून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये ही पावडर काढून घेतली आणि बाकीचे जे पोहे होते ते सुद्धा अशाच पद्धतीने वाटून घेतलेले आहेत. आता हे पोह्याचं पीठ एका वाटीने मोजून घेऊया. 2 वाटी पोहे होते त्याचं 1 वाटी पीठ झालेलं आहे. पीठ छान दाबून भरलं तर 1 वाटी पीठ झालेलं आहे. आता 1 वाटी पिठासाठी 1.5 वाटी पाणी कढईमध्ये गरम करायला ठेवणार आहे.
हे परफेक्ट आणि अचूक प्रमाण आहे. 1 वाटी पिठासाठी 1.5 वाटी पाणी ठेवायचं. पाणी गरम झालं की मग त्याच्यामध्ये अर्धा चमचा पापड खार, 1 छोटा चमचा जिरं, अर्धा छोटा चमचा ओवा, चवीनुसार मीठ आणि 1 छोटा चमचा लाल तिखट घातले. लाल तिखट कमीच घातले कारण की मुलांना हे पापड आवडतात, मग तिखट नको लागायला म्हणून कमी तिखट घातलंय. तुम्ही जास्त सुद्धा घालू शकता. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता लाटणं घेतलंय, लाटण्यानी हे पीठ हटून घ्यायचंय. लाटण्यानी सारखं ढवळायचं त्याला आणि दुसऱ्या हाताने आपल्याला पीठ टाकायचं याच्यामध्ये पोह्याचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून झालंय. याच्यामध्ये 1-2 गुठळ्या झाल्या तर पीठ मळून घेतेवेळी त्या फुटतात. तर आता हे मिक्स करून झालंय. याच्यावरती झाकण ठेवून 8 ते 10 मिनिटं हे असंच वाफवून घ्यायचंय. गॅस बंद करायचा आहे. आता 8 ते 10 मिनिट झालेत. एक प्लास्टिकची बॅग घेतली आहे आणि त्याच्यामध्ये हे पीठ टाकायचं. मस्त वाफ बसली आहे पिठाला आणि हे गरम आहे. आता बॅगमध्ये हे टाकून झाल्यानंतर हे मळून घ्यायचं आहे. पाणी उकळते वेळी त्याच्यामध्ये तुम्ही 1 चमचा तेलसुद्धा टाकू शकता. मी टाकलेलं नाही, न टाकता सुद्धा खूप छान पापड होतात. तर आता बॅगमध्ये घालून हे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 1-2 गुठळ्या असतील तर त्यासुद्धा फोडून एकजीव पीठ करून घ्यायचं चांगलं. पीठ मळून झाल्यानंतर छान मऊ आणि एकजीव झालं पाहिजे. तर आता 5 ते 7 मिनिटं हे पीठ छान मऊ होईपर्यंत मळून त्याचा गोळा बनवून घेतलेला आहे. आणि बघा छान मऊ झालेला आहे पीठ, वाफ मस्त बसली आहे पिठाला. आता हे झाकून ठेवायचं आणि आता हे पापड लाटून घ्यायचे. पोळीपाटावरती एक प्लास्टिक टाकायचं आहे अशा पद्धतीने आणि पिठाचा गोळा घ्यायचा. तेल न लावता हे पापड सहज लाटले जातात, तेल लावायची गरज नाही. पिठाचा एक गोळा घेऊन पोळीपाटावर ठेवायचा आणि प्लास्टिक फोल्ड करायचा आहे आणि पापड लाटून घ्यायचा. तुम्ही जर प्लास्टिकवर लाटत नसाल तर तेल लावून लाटा किंवा मग जे पोह्याचं पीठ होतं त्यातलं थोडंसं पीठ साईडला ठेवून ते पीठ लावून सुद्धा तुम्ही हे पापड लाटू शकता. पण प्लास्टिकवर जर लाटलं तर कशाचीच गरज पडत नाही आणि अगदी सहज सोप्या पद्धतीने हे पापड लाटले जातात. आणि हा पापड मस्त असा गोलाकारात लाटून घेतलेला आहे. पापड लाटतेवेळी पातळच पापड लाटा, कारण जाड पापड लाटला तर तळल्यानंतर तो खायला एकदम कडक लागतो, खुसखुशीत लागत नाही. त्याच्यामुळं पापड पातळ लाटा, पातळ पापड छान खुसखुशीत होतात. आणि दुसऱ्या प्लास्टिकवरती हे पापड अशा पद्धतीने टाकून घ्यायचे. अजून एक पापड लाटून दाखवते. तुम्ही बघू शकता की अजिबात प्लास्टिकला पापड चिटकत नाहीये, तेलाची गरज लागत नाही आणि प्लास्टिकवरून सुद्धा पापड सहज पद्धतीने निघतोय. हा पापड अशा पद्धतीने तुम्ही हातावर सुद्धा घेऊ शकता, अजिबात चिटकत नाही, तुटत नाही आणि प्लास्टिकवरती किंवा कपड्यावरती अशा पद्धतीने सुकायला टाकू शकता. तर सगळे पापड बनवून झालेले आहेत. पापड कुठेही चिरलेले नाही, तुटलेले नाही, खूप सुंदर पापड झालेले आहेत. आणि उन्हामध्ये 1-2 दिवस पापड छान वाळवून घेतलेत. जे पोह्याचं पीठ आहे ना ते व्यवस्थित वाफवून घेतलं की मग पापड छान होतात. तेल गरम केलं आणि तेलामध्ये हा पापड तळून बघूया. बघा अगदी मस्त फुललेला आहे पापड. पापडाच्या साईजपेक्षा अगदी दुप्पट तिप्पट पापड फुललेला आहे आणि खूप खुसखुशीत झालेला आहे पापड. रंगही खूप सुंदर आलेला आहे पापडांना. टेस्टी होतात हे पापड, अगदी तांदळाच्या पापडाप्रमाणे खुसखुशीत आणि खमंग होतात. खूप जास्त मेहनतीची सुद्धा गरज नाही हे पापड बनवतेवेळी. अगदी अर्ध्या तासामध्ये झटपट हे पापड बनतात आणि एक दिवसामध्ये आरामात उन्हामध्ये वाळतात छान कडकडीत. चला तर मग तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने हे खमंग खुसखुशीत पोह्याचे पापड बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा अशाच छान छान वाळवण रेसिपीजसाठी. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.